जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या कापसाची हमीभावानं विक्री करण्यासाठी सीसीआयच्या ऍप्लिकेशनवरती नोंदणी करणं आवश्यक आहे आणि हीच नोंदणी कशा प्रकारे करायची आणि याच्या संदर्भातील इतर काही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, कापसाच्या आयातीवरील आयात शुल्क एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शून्य करण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे साहजिकच कापसाचे भाव हे दबावात राहणार आहे. शेतकऱ्यांना कापसाचे चांगले भाव मिळावेत यासाठी पर्याय आहे तो म्हणजे कापसाचे हमीभाव. कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये एवढा हमीभाव निश्चित करण्यात आलेला आहे आणि याच हमीभावानं आपल्या कापसाची विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना सीसीआय कडे नोंदणी करावी लागणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी कपास फार्मर kapas kisan नावाचं एक ऍप्लिकेशन सीसीआयच्या माध्यमातून लॉन्च करण्यात आलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये आपली नोंदणी करायची आहे आणि पंधरा ऑक्टोबर पासून प्रत्यक्ष खरेदीला देखील सुरुवात होणार आहे. त्याच्या संदर्भातील अपडेट येतील. मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून kapas kisan नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. या ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ऍप्लिकेशन ओपन केल्यानंतर याच्यामध्ये सर्वात प्रथम शेतकऱ्याला विचारला जाणार आहे तो म्हणजे मोबाईल नंबर. मोबाईल नंबर आणि मोबाईल नंबरवरती एक ओटीपी मागून तो ओटीपी टाकून आपल्याला याच्यामध्ये एंटर करायचं आहे. मोबाईल नंबर टाकून जनरेट ओटीपी वरती क्लिक करायचंय. आलेला ओटीपी आपल्याला एंटर करून व्हेरीफाय ओटीपी वरती क्लिक करायचंय. याच्यानंतर आपल्याला ऍप्लिकेशनमध्ये एंटर केलं जाईल. आता याच्यामध्ये आपण पाहू शकता वेगवेगळे ऑप्शन आहेत. याच्यामध्ये फार्मर रजिस्ट्रेशन असेल, मॉडिफाय प्रोफाईल असेल किंवा जे काही स्लॉट बुकिंग असेल, विक्री असेल, असे वेगवेगळे ऑप्शन. पण यात सर्वात प्रथम आणि पहिली ऑप्शन आहे ते म्हणजे शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. याच्यासाठी रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचंय. याच्यामध्ये आपण पाहू शकता फार्मर रजिस्ट्रेशन. आता रजिस्ट्रेशन नंबर आपला जनरेट होणार आहे. सर्वात प्रथम निवडायचे टायटल, लेडीज असेल तर मिसेस, मिस आणि जेंट्स असेल तर मिस्टर वगैरे याच्यामध्ये लावू शकता. त्याच्यानंतर आधारनुसार शेतकऱ्याचं नाव, आधारनुसार शेतकऱ्याच्या वडिलांचं नाव, जेंडर, महिला पुरुष जे काही असेल ते सिलेक्ट करायचे. जन्मतारीख या ठिकाणी कॅलेंडर दाखवलेले, त्याच्यामध्ये आधारनुसार आपली जन्मतारीख घ्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला कास्ट कॅटेगरी काय, B C, general, O B C, S C, S T, other जे काय असेल ते आपल्याला याच्यामध्ये सिलेक्ट करायचे. याच्यानंतर आपल्याला आधार नंबर द्यायचा आहे. आधार नंबर दिल्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी जो आपण रजिस्टर केलेला आहे तो दाखवला जातोय. याच्यानंतर रेसिडेन्शियल ॲड्रेस आपल्याला द्यायचा आहे. रेसिडेन्शियल ॲड्रेस दिल्यानंतर आपल्या जमिनीची जी काही स्टेटस आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. स्टेट निवडायचे महाराष्ट्र, कोणता जिल्हा आहे आपला तो जिल्हा याच्यामधून आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यानंतर मंडळ म्हणजे आपला तालुका या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. याच्यानंतर आपल्याला गाव जे असेल आपलं ते गाव निवडायचे. गाव निवडल्यानंतर त्याच्यानंतर एपीएमसी मार्केट जे असेल आपल्या जवळ, ज्या मार्केटला आपल्याला कापूस पाठवायचा आहे ते सिलेक्ट मार्केटमधून आपल्याला एपीएमसी मार्केट निवडायचे. याच्यामध्ये आपल्या गावाच्या जवळ जे मार्केट असेल किंवा ज्या मार्केटला आपल्याला कापूस घेऊन जायचंय ते मार्केट आपल्याला याच्यामधून सिलेक्ट करायचंय.
याच्यामध्ये मार्केट पाहू शकता आपण, प्रत्येक तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार जे काही असतील ते मार्केट या ठिकाणी बदलणार आहे. मार्केट सिलेक्ट केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय द्यायचंय पुढं शेतकऱ्याच्या ज्या डिटेल आहे ते सातबारा उताराच्या. आता सातबारा उतारा आहे तर आपल्याला या ठिकाणी त्याचा सर्वे नंबर द्यायचा आहे. त्याच्यानंतर उपविभाग काय असेल, अ ब क ड ऑब्लिक एक व दोन असेल तर ते टाकायचे, नसेल तर सिम्पली नंबर टाकायचा आहे. याच्यानंतर आपला आट्यानुसार असलेला खाते नंबर याच्यामध्ये एंटर करायचा आहे. टोटल आपलं किती एकर जमीन आहे ती या ठिकाणी लिहायची आहे, हेक्टर नाहीये एकर आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर कापसाखाली किती एकर क्षेत्र आहे त्याची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला शेतकऱ्याचा फोटो आणि शेतीचा सातबारा या बाबी अपलोड करायच्या. वरती एक ऑप्शन दिलेली अपलोड फार्मर फोटो, त्याच्यावरती क्लिक करायचंय. कॅमेरामधून किंवा गॅलरीमधून आपण आपला फोटो अपलोड करू शकता. कॅमेरा ओपन करून सुद्धा याच्यामध्ये आपला फोटो आपल्याला अपलोड करता येणार आहे. फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर पीडीएफ स्वरूपामध्ये आपल्याला याच्यामध्ये शेतकऱ्याचा त्या शेतजमिनीचा सातबारा अपलोड करायचा आहे. याच्यामध्ये पीडीएफ फाईल असावी, पीडीएफ फाईल आपल्याला सिलेक्ट करायची आहे. आणि या दोन्ही बाबी अपलोड झाल्यानंतर आपल्याला खाली एक ऑप्शन दिलेली आहे सबमिट रजिस्ट्रेशनची, याच्यावरती क्लिक करायचं. आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि एक टेम्पररी नंबर आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आपलं जे काही रजिस्ट्रेशन आहे अप्रुव्हल मध्ये आहे आणि अप्रुव्हल झाल्यानंतर पुढचे ऑप्शन आपल्याला वापरता येणार आहेत. आता अप्रुव्हल झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे काही आपला रजिस्ट्रेशन नंबर मिळालेला असेल त्याच्यानुसार पुढे आपल्याला एंटर करायचं आहे. याच्यानुसार आपण एंटर केल्यानंतर आपल्याला प्रोफाईलमध्ये काही चेंज करायचं असेल तर चेंज करू शकता. दुसऱ्या शेतकऱ्याचा आपल्याला जर काही नोंदणी करायची असेल तर ते करू शकता. आता आपलं अप्रूव्ह झालेलं नाही, झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बुक your स्लॉटमध्ये शेतकऱ्याला जिल्हा, त्याच्यानंतर मार्केट, आपले जवळचं जे काही मार्केट असेल ते, आपला किती कापूस अप्रॉक्सिमेट क्विंटलमध्ये असेल, ही सर्व माहिती भरून स्लॉट बुक करायचा आहे. एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये ही नोंदणी घेतली जाणार आहे. आता नोंदणीमध्ये प्राधान्यानं नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जातं, त्याच्यामुळे लवकरात लवकर नोंदणी करणं आपल्याला गरजेचं आहे. मित्रांनो, ही झाली नोंदणी. आता ही नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्याला आणखीन एक महत्वाचं असं काम करावं लागणार आहे, ते म्हणजे ई पीक पाहणीचं. पंधरा सप्टेंबर पूर्वीच आपल्याला आपल्या कापूस या पिकाची आणि सीसीआयला जेवढं काही क्षेत्र नोंदवलंय तेवढ्या क्षेत्राची ई पीक पाहणी करावी लागणार आहे. कारण तुमची प्रत्यक्षात ज्यावेळेस कापूस खरेदीला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला कापसाच्या या जी काही ई पीक पाहणी झालेली असेल त्याच्या नोंदीचा सातबारा देखील मागितला जाणार आहे. त्याच्यामुळे आपली ई पीक पाहणी करून घ्या आणि या सीसीआयच्या ऍप्लिकेशनवरती आपली नोंदणी देखील लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून आपल्याला पुढे आठ हजार एकशे दहा या हमीभावानं आपल्या कापसाची विक्री करता येईल. तर मित्रांनो, कापसाच्या हमीभावाच्या विक्रीच्या नोंदणीच्या संदर्भातील एक महत्वाचं अपडेट होतं, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. याच्या संदर्भातील जे काही अपडेट आणखी येतील ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेऊयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.